नमस्कार, kutuhalमध्ये आपले स्वागत आहे. कांद्याचे पीक सोडून गावासाठी देत आहेत मोफत पाणी. pangri तालुका बार्शी येथील 3 तरुण एकत्र येऊन तहानलेल्या जनतेला पाणी देण्यासाठी गल्लोगल्ली टँकर उभा करून मोफत पाणी वाटप करत आहेत. बाबासाहेब जाधव या तरुण शेतकऱ्याने स्वतःच्या 2 एकर कांद्याला पाणी न देता गावासाठी पाणी उपलब्ध करून दिले. संतोष चव्हाण या तरुणाने कामावर लावलेला टँकर बंद करून तहानलेल्या जनतेला पाणी पोहोचवण्यासाठी गल्लोगल्ली टँकर उभा केला आहे. धनंजय तौर या तरुणाने टँकरला लागणारे डिझेल व चालकाची पगार देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यामुळे या 3 तरुणांचे सर्वत्र कौतुक होत आहे. pangri गावात सुरुवातीच्या कालावधीत ममदापूर तलावातून पाणी पुरवठा होता. कमी पावसामुळे तलावात पुरेसा पाणीसाठा नाही. त्यामुळे पांगरीत कायमस्वरूपी पुरेसा पाणी पुरवठा होईल या आशेवर पाथरी तलावातून पाणी पुरवठा करण्यात आला. त्याचबरोबर जलशुद्धीकरण केंद्राद्वारे पाणी पुरवठा होत असताना गाळ मिश्रित पाण्यामुळे अनेक वेळा जलशुद्धीकरण केंद्र कुचकामी ठरली आहे. सध्या दोन्ही तलावातील पाणी संपल्याने पाणी टंचाई निर्माण होऊन 10 दिवसाआड पाणी येत आहे. या पाणी टंचाईची भीषणता पाहून पांगरीतील 3 तरुणांनी आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या हेतूने निर्माण झालेल्या पाणी टंचाईवर काही अंशी तरी मात करण्यासाठी पुढे आले आहेत.
यावर्षी झालेल्या अपुऱ्या पावसामुळे आमच्या भागातील तलावातील पाणी लवकर आटल्यामुळे पाण्याची खूपच टंचाई आमच्या गावामध्ये जाणवत होती. 15 ते 20 दिवस सलग ग्रामपंचायतच्या नळाला पाणी न आल्यामुळे लोकांना पाण्यासाठी वनवन भटकायची वेळ आली होती. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला वाटले की आपणही गावासाठी काहीतरी करावं, म्हणून आम्ही आमच्या pangri ग्रामपंचायतीचे माजी सरपंच स्वर्गीय शंकरप्पा चव्हाण आणि सतीश नाना तौर यांच्या स्मरणार्थ मोफत पाणी वाटप करण्याचा संकल्प केला आणि या पाण्यासाठी बाबासाहेब जाधव यांनी त्यांच्या शेतातील चालू पिकं सोडून आम्हाला पाणी उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे संतोष चव्हाण यांनी त्यांचा चालू कामावरचा टँकर आणून तो टँकर आमच्यासाठी उपलब्ध करून दिला. अशा माध्यमातून आम्ही या pangri गावासाठी टंचाई दूर व्हावी म्हणून दररोज कमीत कमी 50,000 आणि जास्तीत जास्त 75,000 लिटर पाणी देण्याचा प्रयत्न करतोय आणि आतापर्यंत आम्ही ते बऱ्यापैकी पाणी देत आलेलो आहे. आणि जे पाणी आम्ही देतोय त्यावरून गावकऱ्यांचं आम्हाला समाधान दिसून येतंय, गावकरी कृतज्ञता व्यक्त करत आहेत.
किती दिवस झाले संकल्पना सुरू आहे आपल्या पाणी?
आम्ही गुढीपाडव्यापासून चालू केलेलं आहे, म्हणजे आज साधारणतः 12 ते 13 दिवस झाले हे चालूच आहे आमचं. आणि दररोज आम्ही 2 ते 3 टँकर, 25,000 लिटरचा टँकर आहे, 2 ते 3 टँकर आम्ही दररोज देतोय गावाला.